आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, हरभरा, हळद आणि आले बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात काही ठिकाणी नवीन कापसाची आवक सुरू झाली, मात्र सध्या बाजारात येणाऱ्या कापसामध्ये ओलावा अधिक आहे, त्यामुळे कापसाचे भाव दबावतच आहेत. सीसीआयने देखील 2400 ते 2600 रुपयांनी भाव कमी केले. नवा कापूस सध्या बाजारात सरासरी 6000 रुपयांनी विकला जातोय. कापसाची आवक पुढील महिनाभरात वाढण्याची शक्यता आहे. भारत सरकारचे धोरण आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव यामुळे देशातही कापसाचे भाव कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कापसाची आवक वाढल्यानंतर भावावरील दबाव कायम राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात मागील काही दिवसांपासून सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये सोयाबीन पिकाचं नुकसान वाढलंय. त्याचा फटका सोयाबीनच्या उत्पादकतेवर होणार आहे. सध्या काही बाजारांमध्ये सोयाबीनची आवक काहीशी कमी होतीये, मात्र मालात ओलावा अधिक आहे, त्याचा दबाव दरावर दिसतोय. सध्या नव्या सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी 4000 रुपये दर मिळतोय, तर जुने सोयाबीन सरासरी 4100 ते 4300 रुपयांनी विकले जातात. सोयाबीनचं नुकसान झाल्याने दराला आधार मिळू शकतो असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात सध्या हरभऱ्याच्या भावात काहीसे चढउतार दिसून येतात. सणासुदीमुळे हरभऱ्याला उठाव आहे. नवरात्री, दसरा आणि दिवाळीसाठी हरभरा डाळ तसंच बेसनाला मागणी आहे. घरगुती तसेच प्रक्रिया उद्योगातून मागणी आहे. मात्र देशात हरभऱ्याची आयात सुरू आहे, त्यामुळे पुरवठा चांगला आहे. याचा परिणाम दरावर दिसतोय. सध्या हरभरा 5300 ते 5500 रुपयांनी विकला जातोय. पिवळा वाटाणा आयातीचाही परिणाम दरावर होतोय. हरभऱ्याच्या दरावर सरकारही बारकाईने लक्ष ठेवून आहे, त्यामुळे हरभरा दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. देशातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून हळदीचे दर स्थिर दिसतात. हळदीला सध्या उठाव मिळतोय, मात्र देशात हळदीची लागवडही वाढली आहे, त्यामुळे उत्पादनात वाढ होण्याचा अंदाज उद्योगांमधून व्यक्त केला जातोय. याचा दबाव दरावर येतोय. हळदीचे दर आजही 10,000 ते 13,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. हळदीला उठाव वाढतोय. दसरा आणि दिवाळीत हळदीला मागणी असते, याचा आधार हळदीच्या भावाला मिळू शकतो, त्यामुळे दरात काहीशी सुधारणा अपेक्षित आहे असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. मागील काही आठवड्यांपासून आल्याच्या दरात सुधारणा दिसून आली होती. आल्याची बाजारातील आवक कमी होती, मात्र दुसरीकडे आल्याला चांगला उठाव असल्याने आल्याचे दर सुधारले होते. मात्र मागील 3 आठवड्यांमध्ये आल्याचे दर पुन्हा स्थिरावलेत. आल्याला आता दसरा आणि दिवाळीमुळे मागणी वाढण्याची शक्यता आहे, मात्र दुसरीकडे बाजारातील आल्याची आवक काहीशी मर्यादितच राहू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे आल्याच्या दरातही सुधारणा दिसू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.